आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
रामकृष्ण हरी. मी प्रज्ञा आणि न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी नाव न सांगण्याच्या अटीवर एका दानशूर भाविकाकडून सोन्याचा पोशाख आणि चांदीनं मढवलेलं सागवानी लाकडाचं पाट अर्पण करण्यात आलंय. श्री विठ्ठलासाठी तांबड्या रंगाचा वेल्वेट सदरा, त्याच्या गळ्याला तीन पदरी मोत्यांची माळ, गळपट्टीला सोन्याची चेन, मोत्याचे बाजूबंद, दोन्ही हाताला ब्रेसलेट तसेच मोत्यानं मढवलेला अंबा कलरचा शेला असं त्याचं स्वरूप आहे. श्री रुक्मिणी मातेसाठी अंबा कलरची सिल्क पैठणी, सोन्याची ठुशी, मंगळसूत्र, जोडवे, पैंजण, बांगड्या, नथ इत्यादी सौभाग्याचं लेणं अर्पण करण्यात आलंय. सोलापूर ग्रामीण पोलीस दलानं कम्युनिटी पोलीसिंग अंतर्गत हरितवारी हा उपक्रम सुरू केला असून त्यांच्या संनियंत्रणासाठी तयार करण्यात आलेल्या हरितवारी ॲपचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलंय. हरितवारी उपक्रमाअंतर्गत सुमारे दीड लाखावर वृक्षांची लागवड सोलापूर ग्रामीण हद्दीत विविध ठिकाणी करण्यात येणार आहे. प्रत्येक झाडाला स्वतंत्र क्यू आर कोड दिला जाणार असून ॲपच्या माध्यमातून प्रत्येक झाडाची जात, त्या झाडाचे जिओ लोकेशन आणि त्याची सद्यस्थितीबाबतची माहिती उपलब्ध असणार आहे. महिलांवरील वाढत्या अत्याचारासंदर्भात राज्य सरकार आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच मकोका लावण्याच्या तयारीत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत चर्चा झाली असून विधी व न्याय विभागाला तपासणी करण्याचे आदेश दिल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं. नाशिकच्या भुसावळ तालुक्यातील पंधरापेक्षा अधिक शाळा महाविद्यालयाच्या अडीच हजार विद्यार्थ्यांनी महावृक्षारोपण उपक्रमात सहभाग घेऊन दोन हजार वृक्षांची लागवड केली आहे. केंद्र शासनाच्या एक पेड माँ के नाम या वृक्षारोपण अभियानाअंतर्गत चोरवड आणि खेडी येथे हा महावृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. The Ordnance Factory Employees Education सोसायटीच्या Range Hills Secondary School Group या अनुदानित शाळेमधील विद्यार्थ्यांकडून आता कोणत्याही प्रकारचे शुल्क न घेण्याचा निर्णय संस्थेनं जाहीर केलाय. पुणे शहर तसेच रेंज हिल्स कामगार वर्ग, खडकी, दापोडी, झोपडपट्टी परिसरातील गरीब आणि गरजू मुलांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात आलंय.
पवित्र अमरनाथ यात्रा तीन जुलै रोजी सुरू झाली असून पहिल्या तीन दिवसात तब्बल सत्तेचाळीस हजार नऊशे बहात्तर यात्रेकरूंनी बाबा बर्फानींचं दर्शन घेतलंय. दरम्यान सात हजार यात्रेकरूंची चौथी तुकडी गंदरबलमधील बालटाल आणि अनंतनागमधील पहलगाममधील नुनवान बेस कॅम्पमध्ये पोहोचली आहे. भारतीय नौदलानं ग्रुप सीच्या अकराशे पदांसाठी भरती जाहीर केली आहे. उमेदवार अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकतात. उमेदवारांसाठी शैक्षणिक पात्रता ही त्या त्या पदानुसार दहावी, बारावी आणि पदवी आहे. यासाठी किमान अठरा वर्ष ते कमाल पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. बर्मिंगहॅम कसोटीत पहिल्या डावात दोनशे एकोणसत्तर धावा केल्यानंतर कर्णधार शुभमन गिलनं दुसऱ्या डावातही एकशे एकसष्ट धावा केल्यात. त्यानं या एका कसोटीत चारशे तीस धावा केल्या असून भारतीय कर्णधारानं कसोटीत केलेल्या सर्वाधिक धावा आहेत. गिलनं दोन हजार सतरामध्ये श्रीलंकेविरुद्धच्या सामन्यात दोनशे त्र्याण्णव धावा करणाऱ्या विराट कोहलीचा विक्रम मोडलाय. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.